श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताये नमः. श्री गुरुभ्यो नमः. अशा रीतीने सिद्धमुनींनी पूर्ववृत्तांत विस्तारपूर्वक सांगितल्यामुळे नामधारकाचे समाधान झाले आणि तो विनंतीपूर्वक म्हणाला, हे सिद्धमुनी, आपला जय जयकार असो. आपण आम्हाला भवसागर पार करून देणारे आहात. आपण माझ्या मनातील संशय दूर केलेला आहे. आपल्यामुळे मला सर्वस्व लाभले, म्हणूनच मी आनंद सागरात विहार करीत आहे. आपल्यामुळे मी परमतत्वाशी जोडलो गेलो आहे. आपण गुरु महिमा सांगण्याच्या योगाने मला ज्ञान प्राप्त करवून दिले, ज्याने माझे मन आनंदाने भरून गेले आणि ही तुमचीच धर्मशीलता आहे. आपण कोठे राहता, कोठे भोजन घेता असे विचारत आणि मी तुमचा दास आहे असे सांगत नामधारक सिद्धमुनींच्या चरणी वंदन करता झाला. तेव्हा कृपाळू सिद्धमुनींनी त्यास आलिंगन दिले, आशीर्वाद दिला आणि आपला वृत्तांत कथन केला. ज्या स्थायी श्रीगुरु होते तेथेच माझा निवास होता आणि श्रीगुरु स्मरण हाच माझा आहार आहे. श्रीगुरुचरित्र महिमा माझ्यासाठी अमृता समान असल्यामुळे त्याच्या केवळ सेवनानेच मी तृप्त होतो. असे सांगून सिद्धमुनींनी नामधारकाला ग्रंथ दाखवला. या श्री गुरुचरित्राचे श्रवण केले असता भोग, मोक्ष, परमार्थ आणि सर्व इच्छा प्राप्त झाल्याने मन तृप्त होते. धनाची अपेक्षा असणाऱ्यास धन, त्याचप्रमाणे पुत्र, पौत्र आणि गोधन ज्ञानाचीही प्राप्ती होते. जो कोणी भक्तिभावाने श्री गुरुचरित्राचा सप्ताह करेल, वाचेल किंवा ऐकेल, त्याच्या इच्छा तात्काळ पूर्ण होतील. तसेच निपुत्रिकास पुत्रलाभ होईल. गृहपीडा, रोग, व्याधी यांची बाधा होणार नाही. तसेच कुठलेही प्रथाबंधन असल्यास त्यापासून मुक्तता होईल. या ग्रंथाचे श्रवण करणारा ज्ञानी आणि शतायुषी होईल. जो या ग्रंथाचे श्रवण एकाग्र चित्ताने करेल त्याचे ब्रह्महत्येसारखे भयंकर पापही नष्ट होईल. हे ऐकून नामधारक सिद्धमुनींना नमस्कार करीत म्हणाला, स्वामी कृपानिधी, मला तारावे. केवळ साक्षात्कारामुळे आपली भेट घडली. आपण जगाला मार्गदर्शन करणारे प्रकाशमयी आहात. माझ्या मनात श्री गुरुचरित्राचे श्रवण करावे अशी पूर्वापार इच्छा होती. तहानेने व्याकुळलेला एखादा वाटसरू रस्त्याने चालला असता त्याला अचानक कोणी अमृत आणून द्यावे तसे आपण मला भेटलात. मी गुरुमहिमा ऐकवायस आतुर आहे, कृपया तो सांगावा. रात्री काळोखी अंधार पसरला असता सूर्योदय व्हावा तसे तुम्ही करावे. त्यावर सिद्धमुनी शिष्याला, नामधारकाला अभय दिले आणि उजव्या हाताने त्याचा हात धरला व त्यास आपल्या जागी नेले. जणू ज्ञानाचे प्रतीक असलेल्या पिंपळ वृक्षाच्या खाली सिद्धमुनी बसते झाले आणि नामधारकास ज्ञानोपदेश करू लागले. हे शिष्य नामधारका, तुला गुरुसेवेचे महत्त्व ठाऊक नाही. हेच तुझ्या दुःखाचे मूळ आहे. म्हणूनच तुला चिंता आणि क्लेश यांनी घेरलेले आहे.
गुरुला जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम आपले आचरण तपासून घ्यावे, त्यास योग्य तसे बनवावे, मनात दृढ भक्ती निर्माण होऊ द्यावी आणि त्यानंतर श्रीगुरूचे रूप जाणावे. सिद्ध मुनींचे हे बोलणे ऐकून नामधारक आनंदित होऊन करुणामयी वचनाने मुनींना वारंवार वंदन करता झाला. मुनिवर, मी या संसार सागरामध्ये बुडालो, विविध ताप अग्नीमध्ये होरपळलो, क्रोधरूपी जलचरांनी माझ्या देहाचे लचके तोडले आणि मी अज्ञानाच्या जाळ्यामध्ये गुरफटत राहिलो. हे स्वामी, आपण मला ज्ञानरूपी नौकेमध्ये बसवावे, आपल्या कृपेचा वारा घालून या देहाला तारावे. अशा प्रकारे मुनींच्या मनातील कृपादृष्टी जागृत होईल असे भाषण करून नामधारक सिद्धमुनींच्या चरणी नतमस्तक झाला. तेव्हा सिद्धमुनींनी मनात कसलीही चिंता बाळगू नकोस, सर्व संकटातून मी तुझी मुक्तता करेल असे आश्वासन देत नामधारकास उठवले. ज्यांची भक्ती दृढ वा एकनिष्ठ नसते ते दारिद्र्याने गांजतात, दुःखी कष्टी होतात आणि पुढे त्या परिस्थितीचे खापर गुरूंच्या माथी फोडतात. त्यांच्या मनावर अविद्या व मायेचा पगडा बसल्याचे दिसते. मनात संशय बाळगून गुरु काय देईल असा विचार करतात आणि चिंता व संकटांना आमंत्रण देतात. अशावेळी संशयाचा त्याग करावा, मनाशी ठामपणे विचार करावा, निर्धार करावा. श्री गुरु सर्व काही देतील. गुरु हा कृपेचा सागर आहे, ते कोणाचीही उपेक्षा करीत नाहीत. गुरुमूर्ती कृपासागर आहेत. गुरु हेच वेदांताचा बोध अर्थात परब्रह्म आहेत. तुझ्या अंतःकरणाचा वेध त्यांच्या चरणाशी एकवटलेला आहे. या भूतलावरील तो एकमेव श्रेष्ठ दाता आहे. ज्याप्रमाणे ढग सर्वत्र एक समान जलवर्षाव करतात, त्याचप्रमाणे गुरूंची कृपादृष्टी सर्वत्र समानच असते. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कोतीनुसार श्री गुरु कृपा लाभते. योग्य उदाहरण द्यायचे झाले तर पाणी उंच जागेवर न थांबता घरंगळत खाली येते, जमिनीत खोलवर स्थिर राहते. दृढभक्ती ही जमिनीत खोलवर असलेल्या जागेतील पाण्यासारखी आहे. मात्र दांभिकता ही उंचवट्यावरील जागेसारखी केव्हा घसरेल याची शाश्वती नाही. म्हणून शरीर, वाणी आणि मनाने श्रीगुरुचरणाशी एकनिष्ठ राहावे. या जगतामध्ये श्रीगुरूला उपमा देता येईल अशी एकही गोष्ट नाही. त्यांचे आशीर्वादरूपी हात त्यांनी आपल्या मस्तकावर केवळ ठेवल्यानेच आपण परब्रह्म स्वरूप होतो. गुरुला कल्पवृक्षाची उपमा द्यावी तर कल्पवृक्षही आपण मागावे तितकेच देतो. मात्र गुरु आपण न मागितलेले आपणास देतात. श्री गुरु हा कामधेनू आहे. श्रुती आणि स्मृतींनाही श्री गुरु परमवंदनीय आहेत. तेव्हा मनातील शंका व संशय दूर सारून श्री गुरुचरणाची भक्तिभावाने एकरूप व्हावे. हे ऐकताच क्षणार्धात नामधारकाने श्रीगुरूंना वंदन केले आणि विनम्रपणे हात जोडून तो विनंती करता झाला. हे श्रीगुरु सिद्धयोगेश्वरा, हे कामधेनू, हे कृपासागरा, मी आपला सेवक आहे. कृपया माझी ही विनंती ऐकावी. सिद्धमुनीने जे कथन केले त्यास ऐकून माझ्या मनातील शंका निमाल्या, मन निर्मळ झाले. आता मला केवळ श्रीगुरूंचे चरित्र श्रवण करण्याचा एकच ध्यास लागलेला आहे.
श्री गुरु हे ब्रह्मा, विष्णू, महेश असे त्रयमूर्ती आहेत असे ऐकले आहे. मात्र ते मानवरूपाने अवतार का घेते झाले याविषयी सविस्तर सांगावे. असे म्हणून नामधारक सिद्धमुनीस वंदन करता झाला. त्यावर ते योगींद्र म्हणाले, हे शिष्यवर, तू पूर्ण चंद्रासारखा आहेस. तुझ्यामुळे माझ्यातील बोधरूपी सागराला उधाण आले आहे. आता तुला अवर्णीय असे श्रवणसुख लाभेल. तुझी गुरुसेवा फलद्रूप झाल्याने तुला परब्रह्माची प्रचिती आता लवकरच येईल. हे पहा, आता तुला अवर्णीय असे श्रवणसुख लाभेल. तुझी गुरुसेवा फलद्रूप झाल्याने तुला परब्रह्माची प्रचितीही येईल. मी पृथ्वीवर सर्वत्र फिरलो, मात्र श्री गुरुचरित्र ऐकण्याची बुद्धी कोणासही झाली नाही. मात्र आता तुझ्यासारखा श्रोता लाभलेला आहे. ज्याला इहलोक व परलोकातील कल्याणाची चाड असेल त्यास ही कथा गोड वाटेल. आता त्रिकर्ण म्हणजे ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आणि मन एकाग्र करून ही कथा ऐक. तू गुरुभक्त असल्याने तुझी बुद्धी उच्च पातळीवरील आहे. याच कारणाने तुला चारही पुरुषार्थ लाभतील याची खात्री बाळग. तुला धन, धान्य, पुत्र, पौत्र, श्रुती, स्मृती ही लोकातील सौख्य, उत्तम आयुष्य असे सारे काही प्राप्त होऊन अंती सद्गती लाभेल. श्री गुरुचरित्र ही कामधेनू आहे, हे वेदशास्त्रांनीही मान्य केले आहे. त्रयमूर्ती श्री गुरु पृथ्वीवर मनुष्य देहाने साक्षात अवतरले आहेत. हरी आणि हर विशिष्ट कार्यापोटी अवतार धारण करतात आणि भूमीचा भार हलका करून भक्तजनांचा उद्धार करतात. दुष्टांचे पारिपत्य करून सज्जनांचा सांभाळ करतात. हे सिद्धमुनीचे वचन ऐकून शिष्य नामधारक विचारता झाला, यामागचे कारण काय ते मला विस्तारपूर्वक सांगावे. आणि सिद्धमुनींना विनंतीपूर्वक वंदन करता झाला. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका ऐक. प्रथम त्रयमूर्तीचे तिन्ही गुण ऐक. त्यातही मूळ गुण एकच आहे, मात्र भौतिकतेने त्यापासून तीन गुण उत्पन्न झाले. त्यात रजोगुणापासून ब्रह्मदेव, सत्वगुणापासून विष्णू आणि तमोगुणापासून शंकर निर्माण झाले. या तिन्ही गुणांचा मिळून आदिगुण अर्थात मूळ गुण आहे. ब्रह्मा सृष्टीची रचना करतो, विष्णू सृष्टीचे पालनपोषण करतो आणि रुद्र प्रलय किंवा संहार करतो. असे या तिन्हींचे तीन गुण आहेत. मात्र हे तिघे एकमेकापासून कधीही अलग होत नाहीत. ते विशिष्ट कार्यासाठी अवतार घेतात आणि भूमीचा भार उचलतात, भूमीचे रक्षण करतात आणि या कार्यासाठीच ते प्रसिद्ध आहेत. उदाहरणादाखल सांगायचे तर पूर्वी अमरीश नावाच्या ब्राह्मणाने एकादशी व्रताचे निमित्त करून विष्णूला अवतार घेण्यास भाग पाडले. अवतार घेण्यासाठी भाग पाडण्यामागे असलेले कारण मी तुला सविस्तर सांगतो, ते तू एकाग्र चित्ताने ऐक. तो ब्राह्मण म्हणजेच अमरीश विधीपूर्वक एकादशी व्रत करत असे, पूजन करीत असे आणि सर्व काळ श्रीहरीचे चिंतन करण्यामध्ये व्यतीत करीत असे. त्याच्या या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी हट्टाने त्याच्यापाशी अतिथी होऊन आले. त्या समयी एका घटिकेनंतर साधन द्वादशीचा योग असल्याने अमरीशास उपवास सोडावायचा होता. आलेला अतिथी श्रेष्ठ ऋषी होता. तेव्हा पारणे नीट पार पडेल की नाही याची शंका आणि भय अमरीशाला ग्रासते झाले. दुर्वास ऋषी येताच अमरीशाने त्यांना विनम्र भावे वंदन केले आणि त्यांचे यथासांग पाद्यपूजन व अर्चन केले. त्याने दुर्वासापाशी विनंती केली की आपण तात्काळ स्नानात जावे, कारण साधन द्वादशीस एका घटकेचा अवधी शेष उरला आहे. अनुष्ठानाच्या पूर्ततेसाठी कमी अवधी शिल्लक उरला आहे. दुर्वास ऋषी स्नानाकरता नदीवर गेले, मात्र विधीपूर्वक स्नान करेपर्यंत घटिका भरत आली. इथे अमरीशाने व्रतभंग होऊ नये यासाठी तीर्थप्राशन करून पारणे फेडले आणि ऋषीसाठी त्याने उत्तम प्रकारच्या पंचपक्वानांचा स्वयंपाक सिद्ध केला. तोवर दुर्वास ऋषी तिथे आले आणि अमरीश राजाच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाले, अरे दुष्ट आत्म्या, अतिथीला सोबत न घेता भोजन केलेस काय? ऋषी क्रोधयुक्त शापाने उच्चारणार इतक्यात अमरीशाने शारंगधराचा धावा केला. तेव्हा भक्तांचा कैवारी विष्णू तत्काळ वैकुंठ सोडून राजापाशी पोहोचला. नारायण भक्तवत्सल असल्याने तो शरणागतांचे रक्षण करतो. गाय जशी वासरासाठी धाव घेते तसा तो भक्त रक्षणार्थ धाव घेतो, असे पुराणामध्ये दाखले आहेत. दुर्वासाने अमरीशाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत जन्म घ्यावा लागेल. तोच विष्णू अमरीशाजवळ येऊन उभा टाकला. ऋषीवचन कधीही खोटे ठरत नाही हे ठाऊक असल्यामुळे अमरीशाने विष्णूंचे चरण धरले. भक्तवत्सलता हे तर महाविष्णूचे ब्रीद आहे. विष्णू दुर्वासांना म्हणाला, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, मात्र मी माझ्या भक्तांचे रक्षण करणार आहे. तेव्हा तुम्ही हा शाप अमरीशाऐवजी मला द्यावा. तेव्हा अत्यंत ज्ञानी आणि केवळ ईश्वरावतार असलेले दुर्वास ऋषी त्यांच्या मनाशी हे निमित्त केवळ भूमीवरील भार उतरवण्यासाठी विष्णूंनी निर्माण केले असावे असा विचार करते झाले. अनेक ज्ञानी व श्रेष्ठजन पृथ्वीवर युगानुयुगे तप करतात, मात्र त्यांनाही भूलोकावर हरिचरणांची भेट घडणे दुर्लभ आहे. या शापाच्या निमित्ताने श्री विष्णू पुढे लक्ष्मीसहित अवतार घेतील आणि भक्तांचा उद्धार करतील. परोपकाराचे अर्थातच भूमीवरील भार उतरविण्याचे कार्य त्यांनी करावे यासाठी या शापाची योजना आहे, असा विचार करून दुर्वास ऋषी विष्णूंना म्हणाले, तू भूलोकी पृथ्वीवर अवतार घेऊन अनेक ठिकाणी जन्म घेशील. तुझे 10 अवतार प्रसिद्ध होतील. त्याशिवाय हे ब्रह्मरूप विश्वात्म्या त्याशिवाय हे ब्रह्मरूप विश्वात्म्या, तू स्थूल सूक्ष्म अशा चराचरात अवतरून सर्वत्र व्यापून राहशील. अशा प्रकारे श्रीविष्णूने सज्जनांचा प्रतिपाळ आणि दुर्जनांचा नाश करण्यासाठी दुर्वास ऋषींचा शाप स्वीकारला. श्रीविष्णूचे जे 10 अवतार झाले त्याविषयी महाभागवतामध्ये विस्ताराने मांडले आहे. त्या कथा तू ऐकल्या असशीलच. हे श्री विष्णू, अवतार कार्याच्या गरजेनुसार प्रकट होतात तर कधी गुप्त होतात, त्यास केवळ ब्रह्मज्ञानीच जाणतात. मात्र मूढ व अज्ञानी जनास ते शक्य नाही. आणखी एक गमतीशीर कथा अशी की दुर्वास ऋषींची जी कथा होती त्यानंतर दुसरी कथा अशी आहे. अत्री ऋषीची पत्नी अनुसया पतिव्रता स्त्री होती. तिच्याच घरी त्रयमूर्तीचा जन्म झाला. तिथे हे देव ब्रह्मा विष्णू महेश अवतरले आणि कपट वेश धारण करून गेले आणि तिचे पुत्र बनले. तेव्हा नामधारक सिद्धमुनींना म्हणाला, तुम्ही सांगितलेल्या या कथेतील देव कपटवेशाने का आले व पुत्र कसे झाले? हे अत्री ऋषी मुळात कोण होते? त्यांचा जन्म कोणापासून झाला? त्यांचा मूळ पुरुष कोण? याविषयी मला सविस्तर माहिती द्यावी. यापुढील कथेचा विस्तार ऐकल्यास चित्त मोहित होईल, प्रफुल्लित होईल आणि इष्ट ते सर्व काही साध्य होईल, प्राप्त होईल, याची ग्वाही सरस्वती गंगाधराने अध्याय समाप्त करताना दिली आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथातील परमकल्पतरू कथामधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक यांच्या संवादामधून घडणारा अमरीश व्रत निरूपण नावाचा हा तिसरा अध्याय पूर्णत्वास आला आहे. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयांचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त.